निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत. पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
नमस्कार, मी राजेंद्र मोरे, कसबा न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फलटण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीचं बिगुल तर वाजलेलं आहे. अनेक उमेदवार ही निवडणूक लढवू इच्छितात. असेच आपल्यासोबत एक इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार. अ, कसबा न्यूजच्या तमाम प्रेक्षकांना आणि संपूर्ण जनतेला तुम्ही तुमची ओळख करून द्या.
अ, माझं नाव पृथ्वीराज आकाश चव्हाण, राहणार जिंती नाका, फलटण. माझं शिक्षण हे Bachelor of Engineering in Computer Science असे झाले आहे.
अ, मला सांगा सर, तुम्ही कोणत्या वॉर्डमधून निवडणूक लढवू इच्छिता?
मी साधारण मलठणमधील अ, प्रभाग क्रमांक पाच ब या अ, प्रभागामधून उमेदवारीसाठी अ, उभा राहू इच्छितो.
तुम्ही सांगितलं की प्रभाग क्रमांक वार्ड पाच ब, तर तो कसा कशा पद्धतीचा आहे?
आता हा अ, वॉर्ड क्रमांक पाच ब हा जिंती नाक्यापासून जो स्टार्ट होतो, जिंती नाक्यापासून डायरेक्ट आईसाहेब मै आईसाहेब मंदिर, त्यानंतर सिद्धिविनायक मंदिरापासून समर्थ बाजारापासून पाण्याची टाकी, नंतर इंदिरानगर झोपडपट्टी, त्यानंतर ढोरगल्ली, त्यानंतर जुना नाका पिवळी चिंच, त्यानंतर महादेव मंदिर उत्तरेकडील भाग ते कापसे बिल्डिंग परिसर, त्यानंतर अ, हरिबाबा मंदिर पश्चिमेकडील भाग ते वेस परिसर, त्यानंतर अ, निकमभाऊ घर ते गुंजवटे घर परिसर, त्यानंतर लवळे चौक ते पालखी मार्ग परिसर, त्यानंतर शाळा नंबर सहा समोरील काही भाग आणि त्यानंतर अ, हि आपलं प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल समोरील थोडासा परिसर, असा हा भाग आहे.
अ, मला सांगा की तुम्हाला नगरसेवक का व्हायचं आहे?
माझं नगरसेवक हो होण्याचं कारण साधं आहे. मला आपल्या भागातील लोकांच्या आयुष्यात थोडा बदल घडवायचा आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, शौचालय या मूलभूत सोयींसाठी अजूनही लोकांना दारं ठोठवावी लागतात, पण त्यांचे कामं काय अजून होत नाहीत. हे मला खूप त्रास देतं. म्हणून मी ठरवले फक्त आता बोलायचं नाही तर काम करायचं. माझं अ, हे ध्येय आहे ते अ, राजकारणासाठी नसून हे लोककारणासाठी हा ध्येय आहे.
मला सांगा, इतर नगरसेवकांपेक्षा तुम्ही तुमचं काम कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने करणार?
मी मी म्हणणार नाही, आपण म्हणणार आहे. नीट आहे का? मी मी म्हणणार नाही, आपण म्हणणार आहे. मी लोकांशी संपर्क ठेवेन, त्यांचं ऐकून घेईन, वेळेप्रसंगी त्यांच्यासोबत उभा राह राह राहीन. हे माझं प्रमुख काम असेल. मी प्रत्येक महिन्यात संवाद सभा घेईन, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला त्यांची तक्रार थेट सांगता येईल. अ, विश्वास ठेवणे हे माझं कर्तव्य आणि ते टिकवणे हे माझी जबाबदारी आहे.
आता आपण पाहतो की राजकारणामध्ये बऱ्याच अंशी भ्रष्टाचार चालतो. भ्रष्टाचाराबद्दल तुमचं मत काय आहे?
भ्रष्टाचार म्हणजे त्या भागातील विकास कामाचा प्रमुख अडथळा आहे. जोपर्यंत त्या भागातील विकास कामामध्ये भ्रष्टाचार चालू राहील तोपर्यंत त्या भागाचा विकास होणार नाही असं मी समजतो. मी माझ्या कामामध्ये पारदर्शकता ठेवीन. मी केलेल्या कामाची माहिती नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देईन.
तुम्ही राजकारणामध्ये येत आहात, राजकारणामध्ये तुमचा श्री गणेश होतोय. मला सांगा की राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली?
मला राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा दोन महापुरुषांकडून मिळाली. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आहे, राजा हा तोच जो जनतेसाठी जगतो ना की स्वतःसाठी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, शिक्षण आणि सेवा हा समाज बदलाचा मार्ग आहे.
लोकांमध्ये राजकारणाविषयी अविश्वास निर्माण होत चाललेला आहे, मग लोकांमध्ये राजकारणाबद्दल विश्वास यावा यासाठी तुम्ही काय कराल?
मी वचनावर नाही कामावर विश्वास ठेवतो. मी प्रत्येक निर्णयामध्ये पारदर्शकता ठेवून प्रत्येक तक्रारीवर तात्काळ कारवाई करून तो विश्वास लोकांचा परत आणेन.
आता निवडणूक म्हटलं की हार जीत तर ठरलेलीच असते आणि उमेदवार जिंकून येणं आणि न येणं किंवा हारणं हे सर्वस्वी जनतेच्या हातामध्ये असतं. पण तरी पण मी एक तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही जर जिंकलात आणि हारलात तर तुमचं लोकांसाठी आव्हान काय असेल?
मी जर जिंकलो तर स सर्वप्रथम शंभर दिवसाचा आराखडा जाहीर करेन. त्यामध्ये कोणत्या भागात रस्ते नाहीत, कोणत्या भागात पाणी नाहीत, कोणत्या भागात शौचालय नाही, कोणत्या भागात स्वच्छता नाही, ते सगळं मॅप करून टाकेन. लोकांना पहिल्या शंभर दिवसात बदल दिसला पाहिजे हे माझं लक्ष राहील. जिंकणं म्हणजे पद नाही, तो एक लोकांचा विश्वास असतो. तो लोकांचा विश्वास टिकून राहावा म्हणून मी प्रामाणिकपणाने काम करेन. जरी मी या निवडणुकीत हरलो तरी लोकांसाठी काम करणे थांबवणार नाही. आणि माझं जे ध्येय आहे ते पदासाठी नसून ते समाजासाठी आहे.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला आणि तुमचं जे विजन आहे ते जनतेसमोर आमच्या कसबा न्यूजच्या माध्यमातून मांडलं. तर हे होते वार्ड पाच ब मधून इच्छुक उमेदवार, इच्छुक उमेदवार म्हणण्यापेक्षा प्रबळ दावेदार पृथ्वीराज आकाश चव्हाण दादा. तर अशाच प्रकारच्या मुलाखती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा कसबा न्यूज. धन्यवाद.
वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिकबाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंट रोड, फलटण. संपर्क मोबाईल
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.